तर चला मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला भेटत आहे. इकडे अक्षरा आपली शांत अशी चाललेली असते. तिला तर आता घरी जायचं असतं. खरं तर ती फार शांत असते. तिच्या डोक्यात एकच विचार असतो, अधिपती माझ्याशी असं का वागलेत? आता अक्षरा आपल्या घरी पोचते आणि शांत असते. आता अक्षराही काही बोलत नाही. तेवढ्यातच तिथे तिची आई येते. अक्षरा, अगं काय झालं, तू एवढी शांत का आहेस? तर आता तेवढ्यातच अक्षरा लगेच म्हणते, आई, अधिपती माझ्याबरोबर असे का वागलेत मला काहीच कळत नाही. मला काय करावं आणि काय बोलावं आता हेच कळत नाही. आणि हा सगळा खेळ फक्त भुवनेश्वरी मॅडमचाच आहे. तुला माहिती आहे आई, मी तुला की काहीही सांगणार नव्हते आणि रस्त्यामध्ये येता येताही पण हाच विचार करतोय, तुला आता मी नेमकं काय सांगू? अगं आई, खरं तर आता अधिपतींनी मला घराच्या बाहेर काढलं. मला असं कधी वाटलंही नव्हतं की अधिपती माझ्याबरोबर असं करतील. तेवढ्यातच इकडे अधिपती लगेच, अधिपतीने असं केलं. आता हे अक्षराच्या आईलाही फार आश्चर्य वाटतं. अक्षराची आई म्हणू लागते, अक्षरा, अधिपती असं नाही करणार गं. अगं हो गं आई, अधिपती सारखं आईसाहेब आईसाहेबच करत असतात आणि त्यांनी मला हाताला धरून घराच्या बाहेर काढलं. आता मी माझा वेगळाच एक निर्णय असणार आहे. तर आता मित्रांनो, इथे सीन चेंज होणार आहे. तर इकडे आता भुवनेश्वरी आणि दुर्गी ह्या बोलत असतात. दुर्गी म्हणत असते, ताई बघ ना, बरं झालं एकदाची ती बॅद आपल्या घरातून गेली, किती चांगलं केलं ना गं तू. भुवनेश्वरी म्हणू लागते, अगं दुर्गे, तुला माहीत आहे का, अगं जरी मी तिला घराच्या बाहेर काढलं आहे, पण तुला असं वाटतं का अधिपतीच्या मनातून मी तिला काढलं असेल? असं होणारच नाही. अगं आपण कितीही तिला आपल्या घरातून हकलून देऊ, पण अधिपतीने हकलून दिलं पण मनातून नाही का हकलू देऊ शकणार. तेच तर झालं पाहिजे, अधिपतीच्या मनातून हकलली पाहिजे ती. ती या घरातही नको आणि अधिपतीच्या मनातही नको. तर आता दोघी हसू लागतात. इकडे आता अधिपती फार टेन्शनमध्ये असतो. मित्रांनो, इथे सीन चेंज. तर आता अधिपती ओमक्याला म्हणू लागतो, ओमक्या काय झालंय रे भावा, मला तर काही कळेनासं झालंय. अरे आता अक्षरा मॅडमलाही बाहेर काढलं. अरे नव्हतं रे काढायचं, त्या दोघीही व्यवस्थित राहिल्या असत्या तर मलाही काही टेन्शन नसतं. अरे सगळे गोड्या गुलाबीनं राहिले असते. मला तर आता फार टेन्शन आले. अरे अक्षराबाईला घराच्या बाहेर नव्हतं काढायला पाहिजे. ओमक्या असं म्हणू लागतो. पण आता तर आता अधिपती लगेच म्हणू लागतो, हो की अरे अक्षराबाईला घराच्या बाहेर नव्हतं काढायला लागत आणि त्या जायलाही नव्हत्या लागत, सगळे कसे गोड्या गुलाबीने राहिले असते. इकडे अधिपतीला फार टेन्शन आलेलं असतं. मित्रांनो, आता नेमकं अधिपती, अक्षरा आणि भुवनेश्वरी या तिघांचाही नेमका काय प्लॅन होणार, म्हणजेच आता अधिपती अक्षरा नेमकं काय त्यांच्या डोक्यामध्ये निर्णय घेणार, तर पुढील भाग फारच रंजक होणार आहे.